सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गोरक्षक लोंढे यांच्या घरात घुसून जिहाद्यांनी दिलेल्या धमकीनंतर दीपक लोंढे यांच्या भावाचा ऋषिकेश लोंढे यांचा मृत्यू झाला असल्याचा गंभीर आरोप ज्येष्ठ गोरक्षक मिलिंद एकबोटे यांनी केलाय. 9 ऑक्टोबर रोजी झालेल्या या घटनेबाबत पोलिसांकडे तक्रार दिली होती, पण पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही असं सांगितलं जात आहे. त्याचाच परिणाम म्हणून आज एक तरुणाचा जीव गेलाय. दरम्यान करमाळा पोलिसांवर गंभीर आरोप आहे. गुन्हा दाखल न करण्यासाठी गोरक्षकांकडून 30,000ची लाच मागितली असा व्हिडिओ देखील आता व्हायरल होतोय. गणेश शेळकेवर संभाजीनगरात हल्ला, धाराशिवमध्ये केशव रत्नपारखीवर हल्ला आणि आता करमाळ्यात ऋषिकेश लोंढेंचा मृत्यू. राज्यात गोरक्षकांवर वाढते हल्ले चिंताजनक आहेत. मिलिंद एकबोटे यांनी आरोप केलाय की कसायांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संरक्षण दिल्यामुळेच हे हल्ले होत आहेत. गोरक्षक दीपक लोंढे यांच्यावर झालेल्या या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. मृतक ऋषिकेश लोंढे यांच्या कुटुंबियांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
करमाळ्याची घटना जी आहे ती एकदम धक्कादायक आहे. ऋषिकेश लोंढे नावाचा एक युवक हृदयविकाराने ॲडमिट होता आणि तो हॉस्पिटलमध्येच मरण पावला. पण त्याची पार्श्वभूमी अशी आहे की याचा भाऊ हा गोरक्षक आहे आणि त्याच्या भावावर पोलिसांनी खोटी केस टाकली म्हणून तो भूमिगत होता आणि कसाई लोक घरात घुसून त्या ऋषिकेश लोंढेच्या समोर दमदाटी करत होते. दुबळ्या मनाचा किंवा त्याचं हृदय हे कमकुवत आहे असा ऋषिकेश लोंढे या धक्क्यातनं सावरूच शकला नाही. त्याला त्या दमदाटीचा त्याच्यावर जबरदस्त परिणाम झाला आणि तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला, परंतु कुठल्याही उपचारांचा उपयोग झाला नाही आणि शेवटी तो आज 8 दिवसांनी मरण पावला. परंतु ऋषिकेश लोंढेच्या भावानी सोलापूरच्या पोलीस अधीक्षकांकडे त्या कसायांची नावं देऊन 9 तारखेला तक्रार नोंदवली होती. परंतु सोलापूर पोलीस करमाळ्याचा PI Mane यांनी कोणतीही कारवाई कसायांच्या विरुद्ध केलेली नाहीये. उलट या मानेनी या गोरक्षकांवर खोटी केस टाकलेली आहे. अजित पवारने जेव्हापासून कसायांची पाठराखण सुरू केली तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये कसाई नंगानाच करतायत. संभाजीनगरमध्ये गणेश शेळकेवर प्राणघातक हल्ला झाला, धाराशिवमध्ये केशव रत्नपारखीवर हल्ला झाला, लातूरमध्ये सुद्धा गोरक्षकांवर हल्ले चालू आहेत आणि या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात सुद्धा या ऋषिकेश लोंढेचा मृत्यू कसायांनी दिलेल्या धमकीमुळे झालेला आहे. याच्याबद्दलचा तपशील त्या लोंढेंचे कुटुंबीय सांगू शकतील. परंतु अशा प्रकारे ठिकठिकाणी प्रामाणिक निस्वार्थी गोरक्षकांवर हल्ले होत आहेत, अन्याय होत आहेत आणि पोलीस यंत्रणा स्वस्थ आहे. माझा नेमके दोषी कोण आहेत? कसाई दोषी आहेत, पोलीस दोषी आहेत का त्यांना कसायांना पाठराखण करणारे राज्यकर्ते दोषी आहेत, याचा निर्णय झाला पाहिजे. परंतु माझं म्हणणं असं आहे हे तिघही दोषी आहेत आणि प्रामाणिक आणि निस्वार्थी गोरक्षकांची याच्यामध्ये हाल होत आहेत. याकरता आता महाराष्ट्रातले सगळे गोरक्षक एकवटल्याशिवाय राहणार नाही आणि या सगळ्या घटनेबद्दल सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
एका निष्पाप जीवाचा जीव गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी गोरक्षकांवरती हल्ले केले जातात. नेमकी या निमित्ताने तुमची काय भूमिका असेल?
हा अन्याय सहन करण्याच्या पलीकडे गेलेला आहे. याच्या विरुद्ध एक व्यापक आंदोलन उभं करावं लागेल. सगळ्या मराठवाड्यामध्ये गोरक्षकांची हीच व्यथा आहे आणि कदाचित ही परिस्थिती अशीच राहिली आणि राज्यकर्त्यांनी जर योग्य भूमिका घेतली नाही तर महाराष्ट्रभर कसायांचा नंगानाच आता सुरू होईल. त्याला तोंड देण्याचं काम आमचे गोरक्षक करतील. सगळे गोरक्षक एकवटतील, एकत्र येतील आणि कसायांच्या प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया देतील, हे मी सांगू इच्छितो.